भाग सहावा. नवजवान भारत सभेची निर्मिती म्हणजे भगतसिंगच्या क्रांतिकारक विचारांचं मूर्त स्वरूप होतं. या सभेचा कार्यक्रम पुरोगामी जनहिताच्या विचारांची कास धरणारा असल्यानं लोकांच्या अंतःकरणाला जाऊन भिडला. त्यामुळे चळवळीत सामान्यांचा सहभाग वाढला. काँग्रेसच्या मातब्बर पुढाऱ्यांनी भगतसिंगच्या या कार्याची दखल केवळ दखल घेतली नाही, तर त्यांची मुक्तकंठाने प्रशंसा पण केली. भगतसिंगच्या या नवजवान भारत सभेचा जाहीरनामा आणि कार्यक्रम वाचून रशियाचे पंतप्रधान कॉम्रेड स्टॅलिन यांनी भगतसिंगला रशिया भेटीचे आमंत्रण दिले होते. याच भगतसिंग आणि त्यांची स्थापन केलेल्या संघटनेचा आणि पुरोगामी विचार विजयच होय. सतरा अठराव्या वर्षात भगतसिंगनं नवजवान भारत सभा ही युवकांची क्रांतिकारक संघटना स्थापन केली, वाढवली. या संघटनेला आणि इतर क्रांतिकारक संघटनेची साथ मिळावी म्हणून भगतसिंग पग पंजाब, उत्तर प्रदेश, काशी, कानपूर, दिल्ली या ठिकाणचे दौरे करू लागला. क्रांतिकारक संघटनाचं स्थापन करू लागला. क्रांतिकारकांचं संघटना स्थापन करता करता ते इतर उद्योगही करू लागला. कधी शिक्षक, कधी मुख्याध्यापक, कधी पत्रकार, कधी लेखक अशी अनेक कामे तो यशस्वीपणे पार पाडू लागला. नवजवान भारत सभा ही कार्यरत होण्यापूर्वी हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या नावाची क्रांतिकारक संघटना काम करत होती. या संघटनेत श्री चंद्रशेखर आझाद, रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंह, राजेंद्र लाहिरी आदी क्रांतिकारक इंग्रजांविरुद्ध सशस्त्र संघर्ष संघर्ष करत होती. सन एकोणीसशे पं पंचवीस साली संघटना या संघटनेची गुप्त सभा भरली होती. त्या सशस्त्र क्रांतीची चळवळ भक्कम करण्यासाठी पैसा करण्याबद्दल चर्चा झाली. काही जणांनी श्रीमंताचे घरे लुटून पैसा उभा करण्याची सूचना मांडण्यात आली, पण त्यामुळे पक्षाचे नाव बदल बदनाम होईल आणि पक्षाच्या ध्येय धोरण आणि उद्देशाला तडा जाईल म्हणून ही सूचना फेटाळून लावण्यात आली. आणि शेवटी नोकरांचा पगार वाटप करण्यासाठी सरकारी खजिना घेऊन जाणारी रेल्वे थांबवून तो खजिना लुटण्याचा ठराव पास झाला. दिनांक नऊ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी लखनौजवळ असलेल्या काकोरी या स्टेशनजवळ या क्रांतिकारांनी योजनाबद्ध रीतीने साखळी ओढून खजिन्याची गाडी उभी केली. ड्रायव्हर आणि खजिन्याच्या रक्षणार्थ गाडीतील पोलिसांचा धाक दाखवून तो खजिना लुटला गेला. गोळीबारात काही पोलीस मरण पावली. चंद्रशेखर आझाद यांच्या मार्गदर्शन आणि देखरेखीखाली तो लांबवण्यात आला. यालाच म्हटलं जातं काकोरी कट खटला. हा काकोरी कट यशस्वी झाल्याचा आनंद स्वातंत्र्यप्रेमी जनतेला जेवढा झाला त्यापेक्षा इंग्रज राजकर्त्यांना अतिशय झोंबला. क्रांतिकारांच्या या कृत्याचे ते खूप चिडले. क्रांतिकारांची ही संघटना नेस्तनाबूत करण्याचा सर्रास धरपकडीचे सत्र त्यांनी सुरू केली. अनेक इंग्रज अनेक क्रांतिकारांना इंग्रजांनी पकडली, तुरुंगात डांबले आणि काकोरी खटाचा खटला दीड वर्ष चालला. भगतसिंगने या खटल्याचा विशेष रस घेतला. तुरुंगातील क्रांतिकारांशी त्यांनी संबंध जोडले. वेश बदलून ते कोर्टात जाऊन खटल्याचे कामकाज ऐकत बसत. भगतसिंगला तेथे गुप्त पोलीस यंत्रणा काम करीत असल्याची जाणीव असतानाही ते तो त्यांना भीक न घालता कोर्टात वावरत असत. या खटल्यातील पकडलेल्या क्रांतिकारांना फाशीच्या शिक्षा झाल्या. त्यानंतर रामप्रसाद बिस्मिल आणि योगेशचंद्र चटर्जी यांना तुरुंगातून सोडविण्याचे इतर क्रांतिकारांनी प्रयत्न केले.
त्यात भगतसिंगनं आपण दिल योगदान दिलं होतं, पण त्यात ते यशस्वी झाले नव्हते. एक गोष्ट मात्र फायद्यात झाली, ती म्हणजे या काकोरी खटाचे प्रमुख क्रांतीवीर चंद्रशेखर आझाद यांनी भगतसिंगची ओळख झाली. ओळखीचे रूपांतर घनिष्ठ मैत्रीत झाली आणि चंद्रशेखर आझाद हे फरारी राहिले. भूमिगत राहून ते काम करत होते. चंद्रशेखर हे संघटनेच्या सेनेचे प्रमुख होतेच, तर भगतसिंग त्यांच्या अभ्यासू वृत्तीमुळे या संघटनेचे बौद्धिक नेता म्हणून ओळखले जात होते. योगेशचंद्र चटर्जी यांनी रामप्रसाद बिस्मिल यांची तुरुंगातून सुटका करण्याच्या बाबतीत भगतसिंग यांच्यासोबत चंद्रशेखर आझाद, विजयकुमार सिन्हा, बटुकेश्वर दत्त, सुखदेव, राजगुरू, शिववर्मा आणि जयदेव हे होते. पण या दोघांची सुटका करण्यात ते अपयशी ठरले. त्यांचा परिणाम या साऱ्यांवर झाला होता. त्यांच्यापैकी भगतसिंग तर खूप निराश झाली. त्या दिवसात बिस्मिल यांनी लिहिलेली गझल विजयकुमार सिन्हाच्या हाती आली. ती भगतसिंगनं वाचली तेव्हा बिस्मिल यांनी दिलेली सूचना स्पष्ट होती. ती गझल होती खालीलप्रमाणे: मिट गया जब मिटने वाला फिर सलाम आए तो क्या, दिल की बर्बादी के बाद उसका पैगाम आए तो क्या, मिट गई जब सारी उम्मीदें, मिट गए सारे ख्याल, उस घड़ी गर नामावर लेकर पयाम आए. ऐ दिले नादान मिट जा अब तू कोई यार में, फिर मेरी नाकामियों के बाद काम आया तो क्या. काश अपनी जिंदगी में हम वो मंजर देखते, बसर तुर्बत पर कोई महशर खिराम आए तो क्या. आखिरी जब दीद के काबिल थी बिस्मिल की तड़फ, सुबह दम कोई अगर बालाए बाम आए तो क्या. रामप्रसाद बिस्मिल यांची सुटका करण्यासाठी योजना बारगल्यामुळे त्यांना तुरुंगात अतोनात त्रास हो त्रास होत असल्याच्या बातम्या भगतसिंगच्या कानावर पडत होत्या. आपल्या गझलमध्ये सुटकेसाठी काय करावे या तुलने करावे, नाहीतर फासावर लटकल्यावर सोडवले तरी तुमच्या कामाला येणार नाही, हा रामप्रसादचा धावा ऐकून भगतसिंगच्या हातातील गझलाचा कागद भग खाली गळून पडला. जणू त्यांच्या हातातील शक्तीच संपल्यासारखे वाटली. ते मटकन खाली बसली. कपाळावर हात लावून खिन्न मनातून छिन्न उद्ध्वस्त ते कोणीशी बोलेना, तसेच उठून गेल्याने गंगा किनाऱ्याकडे आले. तिथं वाळूवर निर्जीव शिल्पाप्रमाणे बसली. तिथेही ते कुणाला बोलले नाहीत. आपण योगेशचंद्र आणि रामप्रसाद यांची सुटका करू शकत नाही यांचा सरळ त्यांचा हृदय कुरतडत होतं. त्यांचा एक दिवस मौनात गेला. रात्रभर आणि दिवसभर विचार करून त्यांचं डोकं फुटायची वेळ आली. पहाटे पहाटे त्यांचा विचार पक्का झाला. दुसऱ्या दिवशी ते स्वतःहून आपल्या मित्रांशी बोलू लागले. अपयशानं पुढे झुकून कसं चालेल? अपयशाने निष्क्रिय ब-, बनवून कसं चालेल? कसं केलं तर क्रांतीच्या वाटचालीत रस्त्याच्या दगडाप्रमाणे आपणही अडथळाच बनून राहू. क्रांतीला हे मान्य नाही. पाऊल थांबता कामा नाही. थांबला तो संपला हेच खरे. अपयश, निराशा आणि खिन्नतेने ढग बाजूला सावरून क्रांतीचा चमकता सूर्य दाखवून भगतसिंगने क्रांतिकारकाचं संघटन पक्क केलं आणि नंतर पंजाबकडे कूच केली. क्रांती यात्रा पुन्हा जहाल झाली. काकोरी कटाच्या संबंधात भगतसिंगला अटक करण्याचे इंग्रजांनी ठरवलं, पण पोलिसांना भगतसिंगाविरुद्ध कुठलाच पुरावा मिळाला नसल्याने त्यांना ते पकडून तुरुंगात टाकू शकले नाहीत. तरी त्यांचे भगतसिंगच्या हालचालीवर बारीक लक्ष होते. भगतसिंग पंजाबमध्ये नौजवान भारत सभेचे काम धुमधडाक्याने करीत होता. गावोगावी सभेच्या शाखा सुरू करत होता. तरुण ध्येयधुंद होऊन क्रांतिकारी चळवळीत सहभागी होण्यास सज्ज झाला होता. ही गोष्ट इंग्रजांनी ओळखली. त्यांनी तोडा आणि झोडा या पद्धतीची नीती अवलंब करण्यास सुरुवात केली. भारतीय समाज वर्णभेदाने विस्फटलेला, धर्माधर्मात विभागलेला. त्यांनी हिंदू मुसलमानात दंगे कसे होते याचा प्रामुख्याने विचार करून काटकारस्थाने करण्याचा सपाटा सुरू केला. इंग्रज राज्यकर्त्यांचे भाडोत्री गुंड कधी मशिदीत डुकराचे मांस टाकायचे तर हिंदूच्या मंदिरात गायीचे मांस टाकायचे. अशा घटनांचा वर्तमानपत्रात ठळक प्रसिद्धीस द्यायची. त्यामुळे हिंदू मुसलमानांचे दंगे उसळू लागली. हिंदू मुसलमानांमधील गांधींनी स्वातंत्र्य चळवळीत निर्माण केलेल्या भाईचाऱ्याला चूड लागली. आगीचा भडका उडाला. क्रांतिकारांमध्ये हिंदूही होते आणि मुसलमानही होते. ते इंग्रजांविरुद्ध एकजीवाने लढले होते. पण हिंदू मुसलमान दंग्यामुळे त्यांच्या शंका कुशंका निर्माण होऊ लागल्या. त्या निस्तरपणाचे आणि क्रांतिकारांमध्ये फूट पडू नये यासाठी भगतसिंग प्रयत्नांची पराकाष्ठा करत होती. क्रांतिकारकांनी दोषी धरून त्यांना पकडण्याची संधी इंग्रजांना एका विचित्र प्रसंगाने आली. सन एकोणीसशे सव्वीस सालातील दसऱ्याचा सण. या दसऱ्याचा सण या सणाचा उत्सव मोठ्या जल्लोषात मिरवणूक काढून अमृतसरमध्ये साजरा केला जात होता. या मिरवणुकीत चाचनदीन नावाच्या मुसलमान माथेफिरूने बॉम्बस्फोट घडवून आणला. सदर बॉम्बस्फोट कोणी घडवून आणला हे इंग्रज शासनाला चांगले ठाऊक होते, पण त्यांनी चाचनदीनला पकडण्याऐवजी त्याला मोकळे सोडले आणि सदर बॉम्बस्फोटात हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या अतिरेकी संघटनेच्या क्रांतिकारांनी केल्याचा आरोप करून त्या संघटनेतील लोकांची धरपकड सुरू केली. बॉम्बस्फोटामागे भगतसिंगचा हात असावा असे जाहीर करून पोलीस भगतसिंगच्या मागावर त्यांना पकडण्यासाठी मागे फिरू लागली. दिनांक नऊ जुलै एकोणीसशे सत्तावीस रोजी भगतसिंग अमृतसर रेल्वे स्टेशनवर उतरल्याबरोबर पोलिसांनी त्यांना पकडण्याचा पाठलाग केला. या संदर्भातील भगतसिंग यांच्या अटकेची कथा मोठी मनोरंजक आहे. भगतसिंग स्टेशनवर आले तेव्हा पोलिसांनी त्यांना ओळखले असावे असे त्यांनी भगतसिंग यांचा पाठलाग सुरू केला. भगतसिंग यांच्याजवळ पिस्तूल होती, त्यामुळे ते पोलिसांकडून पकडले जाऊ नये म्हणून दक्षता घेत होते. भगतसिंग गल्ली बोळातून वेगाने चालू लागली. पोलीसही त्यांच्या मागे येत होती. भगतसिंग पळत जात असताना त्यांचे एका घराकडे लक्ष गेले. त्यावर ॲडव्होकेट सरदार शार्दुल सिंग या नावाची पाटी त्यांना दिसली. पोलिसांचा डोळा चुकून झटकन बिनदिक्कतपणे भगतसिंग त्या घरात शिरले. त्यांनी वकील साहेबांना बिकट प्रसंगाची कल्पना थोडक्यात निवेदन केली. पिस्तूल त्यांच्या टेबलावर ठेवले. ते पिस्तूल वकील साहेबांनी आपल्या कपाटात जपून ठेवलं आणि नो-, नोकराला बोलावून सांगितले, या पाहुण्यांना घरात घेऊन जा आणि त्यांच्या नाश्त्या पाण्याची सोय करा, ते भुकलेले आहेत. भगतसिंग नाक नोकराबरोबर आत गेले आणि वकील साहेब बाहेर येऊन येरझारा करू लागली. थोड्या वेळात पोलीस तेथे आले आणि भगतसिंगबद्दल त्यांना विचारू लागले. तेव्हा भग वकील साहेब सहज बोलावे तसे म्हणाले, होय, एक नवयुवक इकडे आल्याचे पाहून मी पाहिले. तो कीर्त वृत्तपत्राच्या कार्यालयाकडे गेला आहे. ही थाप पोलिसांना खरी वाटली, कारण भगतसिंग कीर्तीमध्ये अधूनमधून जहाल लेख लिहित असल्याचे त्यांना कळले होते. ते हात चोळीत मागे फिरले.
भगत सिंग दिवसभर वकील साहेबांच्या घरी राहिले आणि रात्री पिस्तूल तिथेच ठेवून ते लाहोरला घरी गेले. तेव्हा पोलिसांनी अगोदर त्यांच्या घराला वेढा घातला होता. घरात प्रवेश करण्यापूर्वी पोलिसांनी त्यांच्या हातात बेड्या अडकवल्या. वाघ पिंजऱ्यात बंद झाला. दसऱ्याच्या सणा दिवशीच्या मिरवणुकीवर बॉम्बस्फोट केल्याचा आरोप भगत सिंग यांच्यावर ठेवण्यात आला. पोलिसांना क्रांतिकारक संघटनेची म्हणजेच हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशन या संघटनेची माहिती हवी होती. भगत सिंग या संघटनेशी संबंधित होता. कावेरी कटात हेच क्रांतिकारक असल्याचेही पोलिसांना खात्री पटली होती. त्यांना हेही माहीत होते की काकोरी कटाच्या कृतीला अंतिम स्वरूप देण्यासाठी बोलाविलेल्या बैठकीचे भगतसिंगलाही आमंत्रण होते. पण भगतसिंग सदर बैठकीला उपस्थित न नव्हते. त्यामुळे काकोरी कटात भगतसिंगचा प्रत्यक्ष सहभाग नव्हता. तरी त्यांनी भगतसिंगला पकडले. ती केवळ त्यांच्याकडून या साऱ्यांची क्रांतिकारांची सविस्तर माहिती मिळेल का ते पाहत होती. पण भगतसिंगने याबद्दल तोंडातून एक शब्दही उच्चारला नाही. भगतसिंगला पकडल्यानंतर पंधरा दिवसांनी त्यांनी बोस्टल तुरुंगात पाठवण्यात आलं. भगत